तुम्ही ठेचे तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे खाल्ले असतील, पण तुम्ही कधी दह्यातला ठेचा खाल्ला आहे का? ते म्हणतात ना हो, जुनं ते सोनं असतं, तसंच काही आपल्या चॅनलवर गावाकडच्या विस्मरणात गेलेल्या रेसिपीची सिरीज सुरू आहे आणि हा ठेचा गावाकडचे माणसं आवर्जून त्यांच्या घरी बनवतात. उपवास असो किंवा साधा नॉर्मली घरी बनवून ठेवायला ठेचा भाकरीसोबत चपातीसोबत खाण्यासाठी बनवतात. आणि फक्त उपवासाच्या ठेच्यामध्ये लसण वापरला जात नाही. खायला हा ठेचा खूप भारी लागतो आणि अगदी आठ दहा दिवस नॉर्मली बिना फ्रीजमध्ये ठेवता घरामध्ये साध्या भांड्यामध्ये टिकून राहतो आणि खायला खूप भारी लागतो. नॉर्मल ठेच्यापेक्षाही याची टेस्ट आहे ना ती खूप भारी येते, कारण आपण याच्यामध्ये दही वापरलेला असतो. आमच्या गावाकडं प्रत्येक घरी म्हशी, गाया, शेळ्या ह्या सर्व प्राणी म्हणजे हे म्हशी, गाया, शेळ्या पाळल्या जातात आणि त्याच्यामुळे घरात दही, तूप, ताक या गोष्टी भरपूर असतात आणि ताकातले खूप सारे वेगवेगळे प्रकार आमच्या घरी ठेच्यामधून, मिरचीमधून बनव ताक दही वापरून बनवले जातात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी भरून शेंगदाणे छान खरपूस लाल रंगावर भाजून घ्यायचे. आता काय होतं ना, गावाकडं सगळ्यांनाच बरेच शेतकरी असतात आणि जवळपास गावात राहणारे माणसं सर्व शेतामध्ये काम करतात. तर ज्यावेळेस खुरपण्या वगैरे शेतातले कामं सुरू असतात ना, त्यावेळेस अशा रेसिपी आवर्जून तिथं बनवल्या जातात. कारण रात्री घरी यायला उशीर होतो, सकाळी झटपट आवरून जायचं असतं. कधी भाजी बनवणं होते, कधी भाजी ब कधी भाजीला असतं नसतं, कधी भाजी बनतच नाही. म्हणून त्यावेळेस भाकरी बनवल्या किंवा पोळ्या बनवल्या आणि त्याच्यावर असा ठेचा, चटणी काही बांधून नेलं तरीही ती शेतामध्ये आवडीने माणूस खातं. आणि ह्या अशा ठेचा चटण्या शेतामध्ये खायची मजाच खूप वेगळी असते. आणि आमच्या इकडं एक आणखीन गोष्ट म्हणजे काय, तर तिथं ज्वारी आणि बाजरीच्या भाकरी आमच्या गावाकडं आवर्जून खाल्ल्या जातात आणि चपात्या ज्या आहेत त्या कमीच आहेत. तर आमच्या घरी असा ठेचा चटणी खूप बनवून ठेवलेले असते आणि तीच गावाकडची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. नंतर छान दोन मुठी भरून हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या ठेच्यामध्ये लसण खूप सारा घालायचा, म्हणजे टेस्ट खूप भारी येते.
दोन तीन कळ्या लसणाच्या साली काढून घेतलेल्या होत्या. मिरच्यासोबतच आता आपल्याला इथं लसण देखील भाजून घ्यायचं आहे. मस्त आपला लसण आणि मिरच्या भाजून झालेल्या आहेत आणि या पद्धतीने लसूण मिरच्या भाजल्यानंतर याचा जो वास आहे ना तो सर्व घरामध्ये दरवळतो. आणि हा ठेचा तुम्ही आवर्जून लोखंडाच्या तव्यावर बनवा, जर तुमच्याकडं लोखंडाचा तवा असेल तर. आता काय केलं मी, मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये फिरवून घेतले. आता त्याच तव्यावर परत आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडक गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर लगेचच आपल्याला याच्यामध्ये चिमूट भरून जिरे घालून घ्यायचे. जिऱ्याची तेलामध्ये छान फोडणी बसल्यानंतर ज्या मिरच्या, शेंगदाणे वगैरे आपण मिक्सरमध्ये फिरून घेतले होते ते अलगद हाताने तव्यावर टाकायचे, कारण तेल खूप कडक गरम झालेलं असतं. असं ठेचा टाकला की पटकन वरी उडतं आणि हातावर येतं, म्हणून हळूच अलगद इथं हा ठेचा तव्यावर घालून घ्यायचा. सर्व ठेचा इथं घालून घ्यायचा आणि ठेचा घातल्यानंतर एक दोन मिनिट छान तव्यावर हा ठेचा उलत पुलत करून घ्यायचा. आता ठेचा उलत पुलत केल्यानंतर गॅस पूर्ण कमी करून घ्यायचा. गॅस कमी केल्यानंतर इथं आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता आपण सर्व टाकून घेतलंय पण मीठ टाकलेलं नव्हतं, तर छान चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि मेन ठेचा आपल्याला दह्यामध्ये बनवायचा आहे, तर म्हणून मध्यम आकाराची एक मध्यम आकाराची वाटी असते बघा, म्हणजे तुम्ही लहान वाटीही समजू शकता, तेवढं वाटी भरून दही घालायचं. पोहे खायच्या चमच्याने पाच ते सहा चमचे दही घालून घ्यायचं. आता हे माझं घरगुती दही आहे आणि तुमचं विकतचं दही असलं आणि कमी आंबट असलं तर थोडं जास्त घातलं तरी चालेल. हे चांगलं आंबट दही आहे आणि म्हणून मी याला मध्यम आकाराची एक छोटीशी वाटी म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे दही घालून घेतलं. नंतर अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं आणि हा जो ठेचा आहे तो छान इथं चमच्याने उलत पुलत करून घेतला, म्हणजे छान ढवळून घेतला. आता हा ठेचा शिजवताना अधूनमधून असाच चमचा आपल्याला ठेच्यामध्ये चालवायचा आहे, म्हणजे जो ठेचा आहे तो खाली बुडाला चिटकत नाही. आता ठेचा शिजवण्यासाठी आपल्याला गॅस हा फुलच ठेवायचा आहे. फुल गॅसवर छान पाच सहा मिनिट हा ठेचा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पाच सहा मिनिटानंतर या पद्धतीने तुमचा ठेचा शिजलेला असेल. आता गॅस थोडासा कमी करायचा आणि छान हा ठेचा चमच्याने उलत पलत करून घ्यायचा. जोपर्यंत ठेचा छान सुकत नाही, नॉर्मल ठेच्यासारखा होत नाही, तोपर्यंत या पद्धतीने या ठेच्याची प्रोसेस करायची. थोडा वेळ लागेल ठेचा बनवायला, पण हा ठेचा ना खायला खूप टेस्टी लागतो. तुम्हाला हा ठेचा बनवल्यानंतर घरात भाजी बनवायची पण गरज पडणार नाही, एवढा हा ठेचा भाकरी चपातीसोबत खायला भारी लागतो. तसंच तुम्ही हा ठेचा ना पांढऱ्या भातासोबत देखील खाऊ शकता, तेवढाच भारी आणि टेस्टी लागतो. आणि मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा की असा ठेचा तुम्ही तुमच्या घरी खाल्लाय का कधी, किंवा तुमची आजी मम्मी कधी असा ठेचा बनवते का, का तुमच्या गावी असा ठेचा बनवला जातो का? आमच्या इकडं आमच्या घरी आज आमच्या गावाकडं अजूनही या पद्धतीचा ठेचा बनवला जातो. दह्यातली मिरची, दह्यातला ठेचा, दह्यातले खूप सारे प्रकार आहेत जे बनवले जातात आणि खायला देखील ते तेवढेच टेस्टी लागतात. तर मस्त छान ठेचा आपला इथं सुकलेला आहे. तुम्ही पाहू शकता कलर टेक्चर किती भारी आलेला आहे. आणि तुम्हाला या ठेच्यामध्ये हळद जरी टाकायची असली थोडीशी तर चिमूटभर हळद टाकू शकता, ज्यावेळेस आपण दही टाकलं होतं, जर तुम्हाला थोडासा कलर चेंज हवा असेल तर. तर तुम्ही पाहू शकता मस्त झणझणीत आणि टेस्टी असा आपला दह्यातला ठेचा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारा अभिप्राय नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा.